पाणी लागेल काय?
लागणार आहे पाणी, एवढंसं पाणी.
आहे पाणी, सांग.
लांब लांब नको पाय टाकू, जवळ जवळ.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. तर आज माझा ब्लॉग आहे, गावचा आहे आणि मी गावी आले. सो आम्ही चाललोय मांडवखोर. सो आम्ही सगळेजण आहोत, सगळे भावंडा चाललोय आम्ही आणि पूर्ण मजा बघेपर्यंत स्टे ट्यून. मी कोण कोण चाललोय ते स्वप्नील. ए एवढेच एवढेच काय?
जा काय खायला घ्यायचं तर पहिलेच घ्या.
ए हाय कळा.
3 कुरकुऱ्याचे पाकिट घेतले.
आणि आमच्यासोबत कुत्रा पण आहे.
अजून काय?
<laughs> आणि आता हा आमचा डोंगराचा रस्ता सुरू झालाय. येस, हो बघते. ए खेकडी बघा भेटतायत काय? न्यू न्यू तुला पकडता येतात ना खेकडी? खेकडी पकडता येतात ना न्यूला? ए अतू सावकाश आहे, सावकाश. कोणता पहाड? अच्छा माळ. हे पाय धरून हा दगडीचा आंबा आहे. हे सावकाश. हो चला, आंबा आहे इथं. आम्ही पहिलं जेव्हा मी लहान होती, सावकाश, तेव्हा आम्ही इकडे यायचो आंबे आणायला. असं बघता दमली यार मी, एकदम सपाट लागा. हा दगडीतला आंबा. आणि आम्ही आता पूर्ण चढून वरती आलो आहे. ह्या बघा दमल्यात, पाणी मागते. आणि हा तुम्हाला अगदी इथून किती सुंदर व्ह्यू दिसतो शिरगावचा. ही आमची वाशिष्ठी नदी.
साप आहे?
नाही, साप नाही.
बरं झालंच पाऊस नाहीये.
माई सोन्यासारखी बॉटल ठेवून आला.
सोन्यासारखी होती, सोन्याची बॉटल होती तुझी.
हा, सोन्याची होती.
<laughs> पाणी नका पिऊ, पाणी नको पिऊ,
आता थोडंसंच आहे.
थोडस पाणी इथंच नका संपवू.
एकच बॉटल
ए थांबा दोघांनी, तेव्हा तिथं जाऊन बसलेत.
आहे. हे
ती बघ तिथं दोघं जाऊन बसलेत.
मॅगी कशी करायची मग? तिथला पाण्या दीदी
तिथं पाणी हाय चांगलं, चांगलं आहे तिथं पाणी.
चांगला बी
इस काय
बघ, तू जर बाहेर गावात गेलीस कधी, तुला अडकली वगैरे तर मग काय करणार तू?
आता पण
मग इथे आहे ना.
इथूनच तयारी कर
आपल्या गावात
इथूनच तयारी कर. जर वाळवंटात गेली तिकडे पाणीच नाही तर काय करशील?
सगळ्या
जे पण पाणी असेल ते प्यावं लागणार तुला,
बरोबर.
चला
बरोबर ना? आणि हे छोटे छोटे छान छान फुलं
चलो बहन चलो. हा बहन चुरल्यासारखं.
काय
हा.
मला रात्री पहिले तो येतो येतो, नंतर रागावला.
हा आणि आता आम्ही पोचायला आलो आहोत, कारण आता आमची वहाळ येईल. सो चलो.
त्या पिशवीत टाक तुला
पाऊस पण थोडा थोडा चालू झाला आणि मी अंघोळ केली, सो मला भिजायचं नाही, पण तरी सुद्धा भिजणार आहे असं मला वाटतं. अरे यार छत्री तुटले. इथे खूप लोक, म्हणजे आता पहिलं मांडवखोरी एवढी प्रसिद्ध नव्हती, फक्त जे इथले राहणारी लोक आहेत त्यांनाच माहिती होतं. पण हळूहळू त्या यूट्यूब आणि ब्लॉगरमुळे याचा प्रसार झाला. इथे आमच्या वाडीतली मुलं इकडे येऊन मस्त फोटोशूटसुद्धा करतात, कोकणातली लोककला दाखवतात. वहाळ आलेली आहे. मगाशी ते काका बोलत होते की पाणी खूप असेल आणि कारण पाऊस कंटिन्यू होता इकडे. सो बघूया. ही बघा महाळ आलेली आहे. ए सावकाश पाय धुवून फायनली आम्ही पोहोचत आहोत आता. ए सावकाश, काय आता पिशवी दे इकडे.
इकडे माझ्याकडे देतो पिशवी.
तुम्ही पण नाही ना.
तुझे पण नाही, हा तेवढा देतो ते.
पकड.
हा देतो, थांब. चल पुढे चल.
ए, हळू आहे नाही.
अजून आता
हळू बाय.
<laughs>
ती.
लांब लांब नको पाय टाकू, जवळ जवळ टाक. दे दे दे. तलाव.
आहे ना हे, आम्ही पाठी पुसायला वापरतो, त्याला तोडायचं आणि
हा हो माहिती आहे, पाठी पुसायची माहिती आहे. हे बघा छोटस तलाव. हे तलाव नाही, पाणी साचलेलं पाणी,
पाणी साचलेलं पाणी
पाणी साचलेलं पाणी.
असं आडवं खाली दाखवलं तलावच वाटेल तो.
हा ऍक्च्युली खड्डा आहे, सुंदर यार.
मी एवढ्या वर्ष इथे राहते पण मी हे कधीच बघितलं नव्हतं. गेली 20-25 वर्ष मी इथे राहते, बट मी अजून बघितलं नव्हतं. आणि कारण मी आली होती बट उन्हाळ्यात वगैरे आलेली, हा व्ह्यू मी कधीच बघितला नव्हता. नाईस. हे पण काही ट्रेकच्या ह्याच्यापेक्षा कमी नाही आहे. <laughs> पहिल्यापासून जी लोक होती त्या लोक इथं मांडवखोरी बोलतात. इथे ऍक्च्युली हे असं आहे जे पांडवांनी खोदलेलं आहे. आणि ते बघा तिथे सुद्धा ती
आता मी जिथे चालले ते एक छोटंसं मंदिर आहे जिथे मी पूजा करते. त्याची पण एक स्टोरी आहे. म्हणजे आमच्या वाडीतल्या एक आजी होत्या, त्या गुरांना घेऊन चरायला गेलेल्या. एके दिवशी काय झालं की त्यांना गुरा चरत असताना एक गाय पुढे म्हणजे ते धबधब्याच्या बरोबर वरती पाय घसरत होता, म्हणून ते बघून त्या पण धावत धावत आल्या आणि तिच्या शेपटीला पकडलं. तर त्या दोघींचा पण तोल जाऊन त्या दोघीसुद्धा खाली पडल्या. त्यामुळे तेव्हापासून कोणत्याही शेतीच्या कामाची सुरुवात करताना आधी मांडवखोरी आईचं नाव घेऊन तिचं दर्शन घेऊनच पुढील कामाला सुरुवात केली जाते.
मांडवखोरी म्हणजे मांडव, हा मांडव असा आहे म्हणून मांडवखोरी, बट पांडवखोरी पण बोलतात, मांडवखोरी सुद्धा बोलतात.
आज आपण बनवणार आहोत बिना तेलाची मॅगी.
आता ही बिना तेलाची आम्ही मॅगी तयार करणार आहोत. आमचे दुसरे को शेफ चूल पेटवताना काय बोलतात रेडी आहेत.
हो शेफ,
मी मला काय
आणि ही व्हिडिओ बनवते,
मी मला काय
मी खाते आणि ही खाते. ही फक्त चरायचं काम करते.
इकडे ये तू.
ते त्या साईडला जाऊ नको तुम्ही.
हा ना,
नाही जात.
मी तुला बघतो
न्यू न्यू तिकडे अजून सांदवतोय. पेटला काय आपल्या विस्तो मध्ये ठेव ना त्याला.
नाही नाही चाल. आता तर एक होत नाही.
अथक प्रयत्नानंतर आमचा विस्तो पेटलेला आहे.
मॅचेस कुठे तुझ्या हातातले? टाक त्याच्यातून, झाकण बंद कर.
आता आमच्या मॅगीला, ओ शेफ लवकर या, विस्तो पेटलाय.
हे जरा व्यवस्थित पेटू दे ना.
नाही जरा ठेवलं तर
आमचा अजून विस्तो पेटला होता पण आता परत विस्तो गेलेला.
ठेवू का?
काय माझा साडी काळा दूध नको तोंडात.
<laughs> ह्या मुंबईच्या पोरी.
ते नाही खेळत ना.
बसेल बसेल. आमच्या मॅगी
तिघांनाच ना
हा झालेलं आहे.
टाकू सगळं प्यायला हिला काय नाही.
काय नको
प्यायला प्यायला नाही घे.
एवढूच पाणी,
लय घट्ट हो. आण पाणी आण वरतीच ना.
पाणी आण आण.
सावकाश घे.
हे पाणी प्यायचं. मग काय आलं?
आणि आम्ही नॅचरल पाणी पिणार आहोत. हे पाणी चांगलं असतं.
हे पाणी चांगला असतो.
अगं लोक इथलंच पाणी पितात.
गप तुझी.
हे तुझ्या टी शर्ट मध्ये गाळून घे रे.
तर आता ऊन पडलं आहे आणि बघा किती नेचर व्ह्यू. आणि आता नॅचरल पाण्यामध्ये आमची मॅगी होत आहे. मस्त विस्तो पण पेटलेला आहे.
पाया पडलाच नाही तुझ्या सगळ्या.
काय
तुझ्या सगळ्यांनी पाया पडलाच काय? एकदा पडून
ओ मी पडली. ए तिकडे पण पाया पडा,
पाणी लागेल काय?
लागणार आहे पाणी, एवढूस पाणी.
सांग काय ते. नाही पाणी सांग फक्त टाकू.
ओ दोन
हे भिजवू नका.
ते पाणी बघते किती चांगला आहे तो. <laughs>
चांगला आहे पाणी. हे बघ रे पाणी.
सांग.
असं उकळणार आहे ना आपण पाणी, ते होईल तिथं.
काय बोलली पाहिजे त्यातलं गरम पाणी काढून ठेव प्यायला.
अरे हा, हे पाणी तुम्ही गरम पाणी. शेफ, आमच्या शेफने चालू केलेले आहे मॅगी बनवायला.
खाली जमिनीवरलं पाणी एवढं लागतं की
नाही काय
सगळं किती घेतल्यात मॅग्या?
उतरणार.
सहा. सहा मॅग्या घेतल्या मी, सहा.
नाही
हा आडवा.
डोक्यात डायरेक्ट पाणी नाही घेत ना.
आणि आमच्या शेफने मॅगी करायला स्टार्ट केलेला आहे.
हा? पुढं पडतात.
काय तो म्हणजे
नॅचरल पाणी, नॅचरल वॉटर. <laughs> आणि हे लोकांचे बघा फोटो काढायला पुढे चाललेत. बिचारा एकटाच मॅगी बनवतोय.
लाईट मोड आहे.
ओके,
हे टाईट मोडला ठेवलं.
पाऊस आला, सगळेजण वरती आले. हा, पण आमचा काय विस्तोच पेटत नाही, सारखा सारखा जातोय.
मला ठेव याच्यात आधी, आतमध्ये ठेव. आतमध्ये जा, आतमध्ये जा. झाली मॅगी, चला.
राणे हलवू नको ना.
अरे खूप झाली. अरे शिजली ती घे.
अरे शिजली ती काय?
मॅगी मसाला टाका.
अरे मॅगी मसाला टाक वरती.
जास्त पण हे नको.
राणी विस्तो मध्ये पोकळी ठेव म्हणजे ते पटकन होईल.
आपल्याला काय शेफ तोय.
कोकळीच ठेवली ग. पेटली पेटली किती ब्लॉक पेटली.
हे झाली शिजली आहे.
तेच चाललंय. काय शिजली नाही, पाणी कमी पडलंय, पाणी होत ना.
आताशी टाकली. असंच थांबा सगळ्यांनी, सगळ्यांनी असंच थांबा.
मी काय बोलतो, एकाच घ्या, याच्यातच वाट्यांमध्ये घ्यायला आपल्याला वेळ नाही, टोपच घ्यायचा डायरेक्ट.
असेच थांबा, वारा लागतोय त्याला.
हा
हा एक तसंच करूया आता.
या
ह्याला हे एवढी
नाही.
अरे हा पेटत नाही यार.
बघा नंतर हे.
फूक जरा फूक.
ही बोलली ना राणी यायला.
ते नारळाचं हे टाक.
टाकलं ते पण.
त्या पण नारळ ठेवलाय ना थोडा, मग
फोडायचं नारळ नाही. मम्मी म्हटले ठेवा, मम्मी ठेव म्हटली.
हो फोडायचा.
फोडायचा आणि तो घ्यायचा. खोबरा पिशवी त्यात
कुठलं दाखवते?
झोपा. तरी खूप सारी माणसं आलेली आहेत अजून. कंटिन्यू रहदारी चालूच असते या रस्त्याला.
आईची पिशवी आहे ना, ती त्या पिशवीमध्ये ठेव, दुसऱ्या कॅरी बॅग मध्ये ठेव.
आमचा धूर, अरे केवढा धूर झालाय तो. ए, विसू झालं ना, ठेवा ठेवा ठेवा.
दीदी ठेव, दीदी ठेव.
मी यांना बोललो मॅगी घरी बनवा, तिकडे घेऊन चला, नुसता गरम करू. काढ पाण्याची बॉटल काढ तिथून.
आमची मॅगी टाकलं सगळ्या, तू नको काय टाकू आता. आमची मॅगी होते आणि हालेला ते सावकाश. ए पण बघ, हालेल बोलते तर ऐकत नाही. मस्तपैकी व्यस्त झालेला नाही आमच्या आता मॅगी शिजणार.
ठीक आहे,
आणि मंडळी आलेत, एवढी सगळी मंडळी आलेत, परत कुठून आलेत माहिती नाही, पण आम्ही जसं आलोय तसं बाकीचे लोक सुद्धा आलेत.
आपलं सगळं एका साईडला ठेवून या ना माणसं. हे घ्या, दाखवून या, ठेवून या तिकडे.
ठेवून ये ही मॅगी आम्ही पडते मी.
बघ
आता आमची मॅगी शिजलेली आहे आणि आम्ही टेस्टिंगला अनामिकाला दिलेली आहे. ए शिजली शिजली, चला घ्या घ्या. अ घ्या द्या द्या.
मस्त शिजले.
ए त्याच्यावरच राहू दे, म्हणजे गरम राहील राणी.
सूप टाकू नंतर थोडा थोडा ह्या आधी, नंतर हवं तर पाणी टाकू.
हा हा पाय टाकून द्या द्या आम्हाला द्या, काढू नको.
धर पुढे घेतला मी सगळ्यांना घेतलाय पहिला.
मानसी कुठे गेली? हे बघ,
ए उठा रे.
नको नको नको,
सगळ्यांची मॅगी झालेली आहे आणि आता पुन्हा पुन्हा पाणी टाकतोय. आता पाणी टाकतोय जेणेकरून थांबा हा भरपूर झाली मॅगी.
अजून
खा, न्यू मॅगी खातोय. अरे तुमचा रिश्ता होतोय का नाही अजून? हे बघा ह्यांचा चमचा बघा, जुगाड, चमच्याचा जुगाड. हो हिरोईन बिचारे हाताने खातीये.
हे ठेव त्यांना इथे पेटवायला, कोणाला तरी कामाला येईल आहे ना. हे ठेव त्या मागे, कोणाला पेटवायला कामाला येईल. हे विजवायची आहे का राहू द्या ती? नको ना, काय गरज नाही ना विजवायची.
हा ना.
नाही ना.
चला आता आपण जाऊया, आपलं झालेलं आहे. चला तर आता मांडवखोरीला टाटा करूया. आमचं मॅगी झाली आणि आम्ही आता निघालो आहोत. हे लोकांनी आले आहेत आणि आम्ही आता निघालो आहोत. फोटो काढायचे होते पण आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. सो चला,
जमेल ना उतरायला मागे.
बाय बाय मांडवखोरी.
अरे पकडून जा म्हटलं तुला मी.
बरं, जाताना आम्ही नुसतं मजा करतच गेलो. कसं ते बघा.
काय बोलते?
किती म्हणायच्यात?
चार म्हणे आडवा घे ना. चार म्हणायच्यात मागे. दीदी तिकडनं व्हिडिओ करायला पाहिजे. खाली ए ते बघ असं. तिकडे ए असं.
हे छत्री लागली पाहायला. चालेल या
आता इकडे जरा.
ए नाच.
आता असं असं हे नाही येत यार आम्हाला. स्टॉप कर स्वप्नील, स्टॉप कर. हा
आता असं
राणी होऊ दे तुझं. राणी फास्ट.
नाही ना, असतं ही स्टेप नाही जमत ना.
इकडे बघ.
माझं थाड.
आता आमची अनामिका बोलेल, बोला.
अशा रीतीने आम्ही हा मांडवखोरीचा गड जिंकून खाली आलेलो आहे.
अथक
आता
आता
अथक परिश्रमानंतर खाली उतरणं झालंय.
कठीण परिश्रमाने इथं पोहोचलेलो आहे.
आता चला घरी जाऊया.
आता आम्ही घरी जाऊया कारण गौरी आणायच्या आहेत. सो बाय बाय करा, बाय. ती दोघं जण पुढे गेले, तिघ जण पुढे गेलेले आहे. सो ते
पुढच्या
आता पुढच्या ब्लॉग
बाय,
ब्लॉगमध्ये.
मध्ये.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय.